ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगली महानगरपालिकेने राबवला स्वच्छता सेवा पंधरवडा, पण छत्रपती शाहू महाराज यांच्या स्मारकाजवळ अस्वच्छता, नागरिकातून संताप. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेने पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 ते 2 ऑक्टोबर या काळामध्ये सेवा पंधरवडा स्वच्छतेचा नारा दिला आहे. पण हा नारा हा पुरत्या मर्यादित राहिलेला आहे, असं मिरजकर यांना वाटत आहे. सेवा पंधरवडा चालू असताना देखील मिरजेत कोणती सेवा स्वच्छता दिसून येत नाही. यावर सोशल मीडियावर, व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील महापालिकेच्या स्वच्छतेविषयी नाराजी व्यक्त केली जात आहे. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराजांच्या स्मारकाजवळच अस्वच्छता असल्याने नागरिकातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. त्यामुळे महानगरपालिकेकडून सेवा पंधरवड्याचा बोजवारा उडाल्याचे निदर्शनास येत आहे. ही गोष्ट अतिशय निंदनीय असून लवकरात लवकर महापुरुषांच्या स्मारकाजवळील स्वच्छता करून घ्यावी, ही नागरिकातून मागणी होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.